माझ्याबरोबर पोलीस डिपार्टमेंट आहे, कायदा आणि सुव्यवस्था बघणारं, आणि ते बघून घेतील, मेडिकल होईल. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्यावरती आरोप केलेले आहेत त्या आरोपाची शहानिशा डिपार्टमेंट करेल. आणि असे आरोप करून एक पंचवीस ते पन्नास मुलांचा मॉब तुम्हाला तुम्ही मीडियावरती पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेला आहे. दोन्ही बकोट्या पकडल्या होत्या माझ्या, मानगुटी पकडलेली होती आणि मला जिवे मारण्याचा प्रयत्न, माझी एस्कॉर्टची गाडी माझ्याबरोबर होती आणि एक कॉन्स्टेबल म्हणजे गार्ड सुद्धा होता. त्यांना फक्त मी माझ्या मित्राच्या घरात जेवत आहे, तुम्ही निघ खाली जावा एवढं मी सांगितलं. ते गेल्या गेल्या आणि त्यातला जो एक माणूस आहे तो माणूस पाच वाजल्यापासून मला अगोदर दोघं जण भेटूनही गेले.
इकडे बघा,
माझ्यावर त्यांनी प्री प्लॅन्ड, त्यांनी पूर्वनियोजित हा कट होता आणि जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता. आणि मी आत्ता समोर आहे ना, माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी डिपार्टमेंट बरोबर आहे, पुढच्या गोष्टी सगळ्या होतील पूर्ण. मला बीपीचा त्रास आहे, मी गोळ्या खातोय, मला आत्ता पण माझ्या मला पाण्याचं हे झालंय, पण मी आता तुमच्या समवेत आहे ना. माझ्यावर जे आरोप आहेत ते आरोप डिपार्टमेंट बघेल, टेस्ट होतील, मेडिकल तर चुकीचं बोलणार नाही. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीला मी कुठं पळून नाही गेलेलो, मी कुठं गायब नाही झालेलो. मी हं?
गोठ्यात होता असा आरोप होतो तुमच्यावर. गोठ्यामध्ये तुम्ही होता, गोठ्यामध्ये.
कुठं तसा काही इव्हिडन्स असेल तर द्यावा.
हा,
तसं काही कुठल्या हॉटेलमध्ये पिलो, कुठल्या बारमध्ये गेलो किंवा कुठं काय कुठं गेलो याचा एक जर इव्हिडन्स असेल तर महाराष्ट्राच्या कॅनव्हासवरती, महाराष्ट्राच्या मीडियावरती, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात हा लक्ष्मण हाके कधीच तुम्हाला दिसणार नाही.
घटना
टिळेकर नगर परिसर,
या सगळ्या प्रकरणासंदर्भात तुम्ही पोलीस कंप्लेंट दिलेली आहे का?
टिळेकर नगर परिसर
या
आता लिहितोय मी पोलीस कंप्लेंट.
आके साहेब, तुम्हाला पोलीस सुरक्षा आहे, वाय प्लस दर्जाची सुरक्षा आहे, त्यावेळेस ती सुरक्षा कुठं होती?
माझ्या बरोबरच होती जोपर्यंत माझ्याबरोबर कॅनवाय गाडी होती, जोपर्यंत माझ्याबरोबर गार्ड होता तोपर्यंत ही माणसं माझ्याशी बोलून गेले.
बर,
पण ज्यावेळी मी फक्त माझ्या मित्राचं छोटं घर आहे त्या घरात मी जेवण करतोय, मी जेवण केलं, जेवण करेपर्यंत तुम्ही बाहेर थांबा किंवा खाली जावा एवढंच मी सांगितलं. आणि परत मी मोटरसायकलवर बसून घराकडे येतो.
किती वाजता घटना सुरू झाली आणि घटनास्थळ कुठं आहे?
साधारण सात ते आठच्या दरम्यान, सात ते आठच्या दरम्यान काना चौक, काना चौक, काना चौकाच्या दरम्यान टिळेकर
घटनास्थळ कुठं? टिळेकर नगरमध्ये.
पोलिसांना मग तुम्ही कळवलं का त्यांनी कळवलं?
भारत
नेमके पोलीस कसे काय आले त्या ठिकाणी?
पोलिसांना आम्ही कळवलं. ज्यावेळी एवढा मोठा मॉब आला आणि त्यांनी घोषणा सुरू केला डायरेक्ट, आणि दोन्ही हात पकडले आणि माझ्याकडून ते वधवून घेत होते की दारू पिलास की नाही सांग, दारू पिलास की नाही सांग. जर ओबीसीचा आवाज असा आरोप करून जर कोण थांबू पाहत असेल तर मी गोळ्याही खायला तयार आहे, वारही झेलायला तयार आहे आणि जीवे जायलाही तयार
कोण कोण प्रमुख नावं कोण होती त्यांना
तुमच्यावर आरोप होतोय,
आहे. एक मते नावाचा व्यक्ती आहे आणि एक दुसरा त्या माणसाचं नाव माहिती नाही,
तुम्ही? हा,
तुमच्यावर
कुठले आहेत ते, कुठले आहेत आणि?
एक डेक्कनचा आहे,
तुमच्यावर आरोप
हा,
एक वरतीच राहतो, इथंच या गोकुळनगर परिसरातच राहतो, मी त्यांना ओळखू शकतो.
तर या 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 सगळ्या संदर्भात आता तुमचं नेमके काय म्हणणं आहे?
बोलवतो.
तुमची काय नेमकी या सगळ्याची मागणी काय असणार?
माझ्या माझ्या जीवाला धोका आहे.
आणि मी माझा जीव गेला तरी चालेल, मी ओबीसींची आणि भटक्या विमुक्तांची कायद्याची आणि संविधानाची भाषा कधीही सोडणार नाही. आणि डिपार्टमेंटनं डिपार्टमेंटला माझं सगळं सहकार्य आहे, मी त्यांच्याबरोबर आहे.
तुमच्यासोबत असं घडू शकतं म्हणून तुम्हाला सुरक्षा दिली गेली, बरोबर?
दिलेली आहे अगोदरच.
तरी तरी असा प्रकार घडतो तर मग आता आता काय हवंय मग आता काय याला काय म्हणायचं?
हे
पुढची मागणी काय?
पुढची मागणी बघा, मी ओबीसीचं आंदोलन कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही.
रोड प्लस.
ते द्यायचं का न द्यायचं, आज हा अचानक घडलेला प्रसंग होता. मी माझ्या भागामध्ये किंवा पहिल्यांदा अशा प्रसंगाला मी पहिल्यांदा सामोरं गेलो. खरं तर जालना जिल्ह्यामध्ये ह्या गोष्टी घडत होत्या, त्यावेळी मी तिथल्या सी पींना वगैरे बोललेलो आहे, परंतु या परिसरामध्ये मी पहिल्यांदा या गोष्टीला सफर झालोय, त्यामुळे मी डिपार्टमेंटला बोलेन.